सन्मती दुग्ध धवल क्रांती योजना शेतकऱ्यांसाठी होणार लाभदायक, अशोक पाटील सीईओ सन्मती सहकारी बँक यांचं मत. इचलकरंजी येथील सन्मती सहकारी बँक लिमिटेड इचलकरंजी यांच्या वतीनं शुक्रवार दिनांक वीस रोजी अब्दुललाट येथील देशभक्त रत्नाप्पा कुंभार सांस्कृतिक हॉलमध्ये सन्मती दूध दुग्ध धवल क्रांती योजना अंतर्गत पशुधन कर्जाची योजना यासंबंधी चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. माजी खासदार राजू शेट्टी यांच्या अध्यक्षतेखालील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रताप काळे, विशेष उपस्थिती म्हणून श्री महावीर पाटील तसेच सन्मती बँकेचे व्हाईस चेअरमन एम के कांबळे साहेब, संचालक डॉक्टर अरुण कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे चर्चासत्र संपन्न झालं. प्रथमतः फोटोपूजन करून या चर्चासत्रास सुरुवात झाली. यावेळी या बँकेचे सीईओ अशोक अप्पासाहेब पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना आपला देश हा कृषीप्रधान असून शेतीला जोडधंदा म्हणून शेतकरी दुग्ध व्यवसायाकडे आता जात आहे. गेल्या अनेक वर्षात अनेक शेतकरी दुग्ध व्यवसायाकडे वळले असून नवनवीन जातीची आणि जास्तीत जास्त दूध देणारी जनावरं म्हणजेच म्हैस, गाय खरेदी करत आपला दुग्ध व्यवसाय वाढवत शेतकरी जात आहे. परंतु आज जर दुग्ध व्यवसायाकडे पाहिलं तर हा व्यवसाय प्रचंड मोठा होत चाललाय. तरी देखील आमच्या बँकेच्या वतीनं म्हैस खरेदी, गाय खरेदी, गोठा प्रकल्प यासाठी अत्यल्प व्याजदरामध्ये कर्ज पुरवठा उपलब्ध करून देण्याचं काम आमची बँक अतिशय प्रामाणिकपणे करते आहे. पशुधन कर्जाची योजना बँकेच्या सभासदांना, गावातील शेतकऱ्यांना आम्ही राबवत असून व्यवस्थित कर्जफेड करणाऱ्या कर्जदारांसाठी व्याजदरात एक टक्का सूट देण्यात येणार आहे. यासाठी या चर्चासत्राचं आयोजन केलं. आज आपण पाहतो अनेक व्यवसाय जवळपास दीडशे पन्नास चाळीस वीस दहा पाच अशा जनावरांचा गोठा बांधून दुग्ध व्यवसाय सुरू केला आहे. अतिशय उत्तम प्रतीचं दूध संस्थेकडे घालताना एक प्रकारची दूध वाढ होण्यासाठी आपल्या पशुधनात अतिशय उत्तम प्रतीचं खाद्य, चांगला चारा आणि जनावरांची निगा याकडं शेतकरी प्रामुख्यानं लक्ष देताना आपण पाहिलंय. कारण दुधाची वाढती मागणी, दुग्धजन्य दुग्धजन्य पदार्थांची वाढती मागणी, दूध संस्थेकडून दुधाला मिळणारा दर आणि प्रतिवर्षी मिळणारे रिबेट याची जर आखणी केली तर दुग्ध व्यवसाय हा शेतकऱ्यांच्या प्रगतीचा एक मार्ग बनत चालल्याचं आपण पाहतो आहोत. परंतु ज्या शेतकऱ्यांची उत्तम प्रतीची म्हैस गाय खरेदीसाठी मेहसाना, हरियाणा, पंढरपुरी मुरा यासारखं पशुधन खरेदी करण्यासाठी आमची बँक कर्ज पुरवठा करत आहे. यासाठी आमच्या बँकेच्या शाखेत संपूर्ण माहिती सांगून आपणास पशुधन कर्जाची योजना बँकेने आणली. यासाठी बारा टक्के प्रमाणे व्याजदर असून व्यवस्थितरित्या कर्जफेड करणाऱ्या कर्जदारांना व्याजात एक टक्का सूट मिळणार आहे. तरी मी विनंती करतो की ज्या शेतकऱ्यांना पशुधन कर्ज घ्यायचं असेल त्यांनी आमच्या बँकेशी संपर्क साधावा असं त्यांनी यावेळी आवर्जून सांगितलं. जवाहर संचालक दादासू साग सांगावे यांनी देखील आपलं मत व्यक्त केलं. कॉम्रेड बाबा पाटील यांनी आपलं मत व्यक्त करताना दुग्ध व्यवसाय सध्या मोठा होत चाललाय, त्या प्रमाणात दूध संस्था देखील वाढत आहेत. दुग्ध व्यवसाय हा शेतकऱ्यांचा कणा म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जातीवंत पशुधन अनेक शेतकरी आणत आहेत, गोठा प्रकल्प राबवत आहेत व आपली बँक पशुधन कर्जाची योजना राबवत आहे, याचा फायदा नक्कीच शेतकऱ्यांना होईल असं त्यांनी यावेळी आवर्जून सांगितलं. डॉक्टर प्रताप काळे पशुवैद्यकीय अधिकारी यांनी आपलं मार्गदर्शन करताना दुग्ध व्यवसाय करताना आपण पशुधन, खाद्य, चारा याचा ताळमेळ करणं ही काळाची बन गरज बनत चालली आहे.
कारण उत्तम प्रतीचा चारा आणि चांगलं खाद्य आणि जनावरांची निगा यामुळे दूध वाढ होते. मोठा गोठा प्रकल्प असेल तर आपण अतिशय चांगला चारा आणि तो अत्यल्प रुपयात मिळावा अशा पद्धतीनं चारा बियाणे आपण शेतामध्ये लावणं महत्त्वाचं आहे. कारण गवत गाजर, गवत ऊस, मका यासारखे चारा आपण शेतामध्ये करतो, त्याचा खर्च जर पाहिला तर तो त्या पशुधनांच्या अत्यल्प रुपयात मिळतो का याचा देखील अभ्यास करणं महत्त्वाचं बनत चाललं आहे. पशुधनाची काळजी, निगा, देखरेख याकडे बारकाईनं असावं असं दूध उत्पादक शेतकऱ्यांनी या गोष्टीकडे प्रामुख्यानं पाहावं असं त्यांनी यावेळी आवर्जून सांगितलं. माजी खासदार राजू शेट्टी यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना दुधाला चांगला दर मिळायचा असेल तर दूध पावडर आणि चीजचे दर वाढ व्हायला पाहिजेत, कारण दूध पावडरची निर्यात जर परदेशात झाली आणि त्याला चांगला दर मिळाला तर नक्कीच इकडे दुधाचे दर वाढतील. कारण दूध संघाकडे संकलन होणारे संपूर्ण दूध हे पॅकिंग होऊन बाजारात येतं असं नाही, कारण या दुधापासून अनेक दुग्धजन्य पदार्थ निर्मिती होते. उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर दही, ताक, लोणी, तूप, चक्का, पनीर, बासुंदी, श्रीखंड, आम्रखंड, दूध पावडर, चीज यासारखे पदार्थ तयार होतात. पॅकिंग दूध हे केवळ पंधरा टक्के विक्रीकडे जाते, बाकीचे दूध अनेक दुग्धजन्य पदार्थांसाठी वापरलं जातं. त्यामुळे दुधाचे दर आणि मिनरल वॉटरचे दर पाहिले तर मिनरल वॉटर वीस ते पंचवीस रुपयांना एक बाटली मिळते आणि दूध पासष्ट रुपयांना एक लिटर मिळतं. दुधाची भेसळ थांबणं महत्त्वाचं आहे आणि आर्थिक संस्था यांच्यावर विश्वास टिकणं ही आता काळाची गरज आहे. कारण चांगले कर्जदार, ठेवीदार यांची सांगड घालताना कर्जदारांच्याकडं झुकतं माप असावं. सातबारा असणारा प्रत्येकजण शेतकरीच आहे असं नाही, कारण सातबारा असणारे काही जण उद्योजकसुद्धा आहेत असं माजी खासदार राजू शेट्टी यांनी आवर्जून सांगितलं. यावेळी बँकेचे संचालक डॉक्टर अरुण कुलकर्णी, बँकेचे B O chairman doctor Appasaheb Hoskalle, Jawahar संचालक दादासू सांगावे, कॉम्रेड अप्पा पाटील, अप्पा सुकुडचे, ए जे पाटील, साहित्यिक कुरुंदवाडे, बँके बँकेचे समीर मेंदगी, महेश कुंभार, अनंत पुजारी, प्रकाश कुंभार, नितीन कोळी, अब्दुललाट शाखेचे व्यवस्थापक सतीश चौगुले, प्रगतिशील शेतकरी सुरेश शेडबाळे, कॉम्रेड अप्पा पाटील, प्रदीप भिसे, अरुण चितळे यांच्यासह गावातील अनेक शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आभार अनंत पुजारी यांनी मानले. सदरचं चर्चासत्र यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्वच कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.